नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी कन्नड तालुक्यातील डोणगाव या ठिकाणी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या ठिकाणी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आमदार संजना केसरी हे भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. प्रतीक सुदाम घुगे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होतं
9/2/2025, वार रविवार.
आहे, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय,
डोणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मैदानाकडं यायचं म्हटलं तर कुठून कसे कसे रस्ते आहेत आणि कसं यावं लागतं?
जर तुम्ही संभाजीनगर, पुणे, सातारा त्या साईडने आले तर धुळे सोलापूर हायवेच्या तिथं टोल नाका आहे. टोल नाक्याच्या समोर आल्याच्या नंतर एक राईट साईडला तुम्हाला कमाल दिसेल, तिथून मध्ये आलं की आपलं मैदान आहे, 1 किलोमीटरमध्ये आल्याच्या नंतर.
बरं, आणि मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आले,
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून व आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व संजनाताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे मैदान आयोजित केलेले आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली,
मैदानाची परवानगी ही आज आपल्याला फायनल मिळून जाईल. संध्याकाळ व्हॉट्सअपवरती फोटो येऊन जातील.
त्याचबरोबर या मैदानाचं लोकेशन आम्हाला भेटून जाईल व्हॉट्सॲपवर.
व्हॉट्सअपवरती तुम्हाला लोकेशन भेटून जाईल.
मैदान आदत आहे का ओपन आहे?
ओपन मैदान आहे.
बरं, मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आपल्या इथे 1 ते 8 बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1,11,111, दुसरं 81,111, तिसरं 71,111, चौथं 51,111, पाचवं 41,111, सहावं 31,111, सातवं 21,111 आणि आठवं बक्षीस आहे 11,111.
प्रवेश फी किती?
प्रवेश फी 1500.
त्याचबरोबर ढाल किती दिले जाणार आहेत प्रत्येक जे 1 ते 8 नंबर आहेत त्यांना,
1 ते 8 नंबरमध्ये प्रत्येक बैलाला एक एक ढाल दिली जाणार.
म्हणजे दोन फायनलच्या दोन दोन ढाली दिल्या जाणार आहेत विजेत्यांना,
फायनलच्या बैला हो, दोन दोन ढाली दिल्या जाणार आणि गटपास गाडीला ट्रॉफी देण्यात येणार आहे.
ट्रॉफी सन्मानचिन्ह का देण्यात येणार आहे.
हो, सन्मान.
हां, त्याचबरोबर आता ह्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी मैदान मित्रांनो संपन्न होतं आहे. जबरदस्त असं मैदान ह्यांनी केलेलं आहे. मैदानाच्या संदर्भात काय सांगाल? मैदान तयार करत असताना कोणी कोणी तुम्हाला सहकार्य केलं आणि किती दिवस झालं मैदान चालू आहे काम करायचं मैदान?
मैदान गेल्या एक 15 ते 20 दिवसापासून काम चालू आहे. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बाबूसेठ चव्हाण असतील, त्याच्यानंतर सचिव मनोज सर चव्हाण असतील, आणि <clears throat> बाकीचे आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांनी या सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे मैदान तयार करत असताना.
बरं, आता मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू आहे का?
हो हो, ऑनलाईन नोंदणी चालू.
कसा प्रतिसाद मिळतोय? सातारा छकडीचं 3 फेऱ्याचं मैदान तुम्ही घेताय.
प्रतिसाद हा खूप चांगला आहे. जवळपास आतापर्यंत 100 नोंदी झालेल्या आहेत.
बरं
आम्ही अशी अपेक्षा करतो की अजून तुम्ही सगळ्यांनी नोंदी कराव्यात आणि या आपल्या खेळाचा उपभोग घ्यावा.
बरं, चालतंय. आणि दादा, लॉट कधी काढले जाणार आहे त्या मैदानाचे?
लॉट हे 8 तारखेला संध्याकाळी 7 वाजता काढले जाते.
9 तारखेला मैदान किती वाजता चालू होईल आणि किती वाजता मैदान संपन्न होईल, संपेल?
एक 8 वाजता मैदान चालू होईल आणि मी तुमच्या माध्यमातून सगळ्या बैलगाडी चालक मालकांना विनंती करतो की आपल्याला हे फायनल उजेडातच घ्यायचं आहे आणि 5-5:30 वाजता आपल्याला या मैदानाचं फायनल घ्यायचं आहे.
दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडेल का?
त्याच अटीनुसार पार पडणारे नियम त्याच अटी असतील.
तर चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शुभम आसाराम ढाकणे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं रान हे अतिशय कसाचं आहे, उराटीचं मैदान व्यवस्थित आहे.
हां, उराटीच आहे का?
मैदान पण पारदर्शक होईल.
बरं, मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
मैदानामध्ये एकूण 14 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
फाटीच्या हातातलं अंतर 13 ते 14 फूट अंतर आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच ठिकाणी एका वेळेस 10 गट थांबू शकता.
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी 1000 फूट जागा आहे.
बरं, आणि मैदानात ओपनच आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
आपल्या मैदानाचा पल्ला हा 900 फूट ठेवण्यात आलेला आहे.
हे मैदान तयार करत असताना भरपूर तुम्हाला काम करावं लागले. पहिल्यांदाच ह्या भागामध्ये असं मैदान तुम्ही तयार केले. कसं कसं कोणाकोणाचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलं या मैदानामध्ये काम कर?
हे मैदान तयार करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष बाबू शेठ चव्हाण व आपल्या जिल्ह्याचे सचिव मनोज शेठ चव्हाण यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सर्वच पदाधिकारी तसेच आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलासदादा पैलवान यांचं आपल्या मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
ह्या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे दादा?
या मैदानाला एकूण 70% बॅरिगेड असणार आहे. दोन्ही साईडने इकडे 700-700 फूट बॅरिगेड असणार आहे.
या मैदानाच्या मैदान ज्या दिवशी संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहे का?
हो, त्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर मैदानात उपलब्ध असणार आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सच्या व्यवस्थासुद्धा तयार करण्यात आली आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, असं काहीच नाही.
त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तिथं कॅमेरा आहे लाईव्हचा?
हो, आहे.
पुढं निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण शरद अड्डा STC live यांच्या माध्यमातून होणार आहे.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानात समालोचन विकास सर जगदाळे कुमटे मी स्वतः करणार आहे.
त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
खाली झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे पेडगावकर हे काम पाहणार आहेत.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये आणि मैदानाच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व तमाम गाडी चालक मालकांना मी या मुलाखतीच्या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घ्यावा व मैदानाची शोभा वाढवावी असं मी सर्वांना आवाहन करतो.
त्या दादा, आता ह्या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान भरते माझ्या माहितीनुसार, तर प्रेक्षकही मोठ्या प्रमाणावरती जमणार आहे पाहण्यासाठी.
हो,
इथल्या लोकांना या मैदानातले काही नियम माहीत नाहीत किंवा कसं कुठल्या ठिकाणी थांबून ते शर्यत पाहावी प्रेक्षकांना माहीत नाही. तर निकाल रेषेसमोर जे प्रेक्षक जमा होतं तर त्या तिथं कसं तुमच्याकडनं उपाययोजना करण्यात येणार? कारण काय होतं, पुढं प्रेक्षक थांबल्यानंतर बैलांना बैल पळताना बुजतात आणि निकाल ऐनवेळेस निकालाच्या तोंडावरती ती लॉबी होतात. तर कसं असणार आहे तुमचं नियोजन?
आमचं नियोजन असं आहे की निकाल रेषेच्या समोर जी पब्लिक असते त्या पब्लिक मागे सारण्यासाठी आमच्याकडे 200 ते 300 स्वयंसेवक उपलब्ध आहेत, सहज उपलब्ध आहेत. निकाल रेषेच्या समोर गाडी थांबण्यासाठी एक रेष आखलेली आहे, त्या रेषेच्या पलीकडंच प्रेक्षक सर्व उभे असतील, त्याच्या आत कोणी येणार नाही. आत आल्यास आपले स्वयंसेवक त्यांच्यावर कारवाई करून बाहेर बाजूला करण्यात येईल.
चालते. आणि त्याचबरोबर आता जे स्टॉल हॉटेल आहेत, स्टॉल विक्रेते आहेत, त्यांना कुठं कुठं जागा करण्यात आलेली, कशी करण्यात आलेली?
जे आपले स्टॉल विक्रेते आहे किंवा व्यावसायिक बंधू आहेत त्यांच्यासाठी आपण बॅरिगेटच्या दोन्ही साईडने बाजूने जागा उपलब्ध करून दिल्या, निकाल रेषेच्या पाठीमागे जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
निकाल रेषेसमोर कुणालाही स्टॉल लावण्याची परमिशन आहे का?
नाही, कोणाला परमिशन नाही.
त्यांना काय सूचना करताल तुमच्या स्टॉल खाद्य विक्रेत्यांना की
आमच्या सर्व आयोजक कमिटीची एकच व्यावसायिक बंधूंना विनंती असेल की त्यांनी निकाल रेषेच्या समोर कोणी गाड्या लावू नये, त्यांना दोन्ही साईडने जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी दोन्ही बॅरिगेटच्या मागे जागा उपलब्ध करून दिली आहे, त्यांनी त्या बाजूला स्टॉल आपले स्टॉल वगैरे लावावे.
बॅरिकेडच्या मागं? संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्या नियमाटीनुसार पार पडेल.
ते धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोहर चव्हाण साहेब आहेत. साहेब नमस्ते. आणि विशेष म्हणजे चव्हाण साहेब छत्रपती संभाजीनगर येथील मूळ रहिवासी आहेत, कोरडी गावचे, आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे ते सचिव आहेत. चव्हाण साहेब, आपण या मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान तयार केलेले आहे?
ह्या प्रथम आम्ही पूर्ण ह्या ज्या पट्टी आहे त्याची पाहणी केली. <clears throat> खूप व्यवस्थित असं त्यांचं नियोजन आहे. पाट्या आणि मैदान एकदम सुसज्ज आहे आणि एकूण तरुण मंडळीचा इकडला जर उत्साह पाहिला तर ते खूप चांगलं आणि मोठं मैदान होईल असं मला वाटतं.
बरं, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, त्याचबरोबर अखिल भारत महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पडेल का?
हो.
आता नियम अटी सर्वांना माहितीच आहे, पण पुन्हा एकदा उजळणी आणि या भागामध्ये नव्यानं हे मैदान होते, त्यामुळे ह्या भागातील काही लोकांना नियम अटी माहीत नसतील, म्हणून या मुलाखतीच्या माध्यमातून नियम अटींची पुन्हा एकदा उजळणी. तर या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैला निकाल रेषेच्या समोर बैलाचा जो कुठला पार्ट येईल आधी त्यावरती निकाल दिला जाईल.
हां हां. त्याचबरोबर ती गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी बाद करण्यात येईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी?
2 गटाचा कालावधी, त्या 2 गटात त्यांनी ते ऑब्जेक्शन घ्यावं,
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
ती गाडी बाद करण्यात येईल.
त्याचबरोबर ती गटाला समान गाड्या उतरल्या तर निकाल कसा निर्णय असेल?
गटाला समान गाड्या उतरल्या तर त्यांना चाल दिली जाईल, पण ते सेमीला जर 2 गाड्या समान उतरल्या तर त्या दोघांच्या बैल मालकाचं संगनमत करून कुठली तरी एकच गाडी ती फायनल पळवण्यात येईल, नसता त्याच्यात चिठ्ठी काढण्यात येईल दोघांच्या नावाची.
हां. संगनमत नाही झालं तर चिठ्ठी काढण्यात येईल. त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा निर्णय बैलाचा पाय किंवा एक चाक जर बाजूच्या तासात गेलं तर ती गाडी बाद ठरवतील.
तर ती गाडी.
लॉबी टचला निकाल आहे, पण लॉबीच्या जर पलीकडल्या बाजूने एक तास किंवा एक पाय बैलाच गेला ती गाडी बाद ठरवण्यात येईल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
आता जागा भरपूर आहे इथं, एका वेळेस 10 गट खाली जातील तिथं.
हां, त्यांना टाईम लिमिट किती असेल?
एक 7 मिनिटाचा टाईम लिमिट असेल, 7 मिनिटामध्ये बजर दिले जाईल.
बजर सिस्टीम करण्यात आली का तिथं?
हो, बजर सिस्टीम करण्यात आलेली आहे. 7 मिनिटाच्या आतमध्ये गाडी जी येईल त्यांनाच ती फक्त खाली पाठवण्यात येईल.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं निर्णय कसा असणार आहे?
जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेला आता अशा जो नियम आहे या नियमानुसारच खाली सुट्टी होईल.
हां, खाली सुट्टी होणार आहे. हां. त्याचबरोबर ज्यावेळेस गट खाली जातात तर तुम्ही बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
खाली जाताना कुणी आरी, चाबूक, भाला <clears throat> असं कुठलेही गैरकृत्य बैलासोबत न केलेलं बरं, आणि तसं जर करताना आढळलं ती गाडी बाद करण्यात येईल.
हां हां, बाद करण्यात येईल. बरं, आता या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान होते, आयोजकांनी मोठ्या ह्यांनी उत्साहाने हे मैदान पार पाडण्याचं निश्चयच केलेला आहे. तयारी पण जंगी केली, तर तुम्ही एक नंबर तयारी केलेली आहे.
हो, एक नंबर तयारी आहे.
फाटीसुद्धा उत्तम आहे. या भागामध्ये एवढं मोठं रान कुठंच उपलब्ध नव्हतं, पण त्यांनी उपलब्ध केलेले आहे. तर तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
खरं तर या पट्ट्यामध्ये मैदान झालं नाही आहे, खूप मोठं मैदान होईल असं मला वाटतं. त्यासाठी जास्तीत जास्त बैलगाड्या शर्यतीत लोकांनी इथं सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त इथं नोंद करावी आणि एक दिवस आधीच याचे <clears throat> lots काढण्यात येणार असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी इथं ऑनलाईन नोंदणी करावी.
बैल पळाला हे जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल कोणाला तर कसं, किती वेळा कालावधी असणार आहे?
शेवटपर्यंत बैलगाडी मालकाने स्वतः त्याच्या गाडी फायनल जाईपर्यंत त्याचा पुरा घेऊन यायचा, जर तसं काही आढळलं ते तर ते गाडी बाद करण्यात येईल.
पुरावा. हां बरं, आणि इतर कुठलंही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
2 ते 3 गटाचा कालावधी असेल, इतर कुठलं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा.